तुम्ही सगळी म्हणताय सक्रिय होतो सक्रिय होतो, समालोचक बोलले, झेंडेवाले बोलले, अमुक बोलला तमुक बोलला, मेन मुद्द्याला धरून कुठला बोलला हो इथं? कोण बोललाय मेन मुद्दा? मुद्दा काय आजचा? मग हा मुद्दा राहतोय बाजूला. दोनच मिनिटं आता मी बोलतो. माझा विषय हा माझ्या पुरता नाही. एक लक्षात घ्या, मोहिल धुमाळचा विषय झाला होता गो भापकर केसरी मैदानात. त्या मैदानात दुसऱ्या दिवशी कमेंट पडली चुकीची, नुसती कमेंट पदाधिकाऱ्याच्या विरोधात पडली म्हणून आपण आक्रमक पवित्रा उचलला. कालच्या मैदानात आप्पांनी ह्या एस टी सी वाल्याला अपशब्द वापरले. कशासाठी वापरले? निकालाला खोळंबा झाला. खऱ्या अर्थानं तो चूक कोणाची होती? सचिन कोळेकरची, ड्रोनवाल्याची. आप्पांच्या लक्षात आलं नाही ते. आप्पांना वाटलं ड्रोन ह्याचाच आहे. तो निकाल एक तास थांबला म्हणून आप्पा परखडपणे बोलले. म्हणून काय उठून कुणी आप्पांचा निषेध नोंदवायचा? त्या दिवशी दत्ताभाऊंचा निषेध नोंदवायचा. धनाजी तात्या आमचे त्या दिवशी बैलवाल्यांच्या विषयी बोलले म्हणून उद्या कोणी उठून धनाजी तात्यांचा निषेध नोंदवायचा. उदय दादा आमचे दहा वेळा परखड बोलतात म्हणून दादांचा निषेध नोंदवायचा. अरे तुम्ही ही कुटुंब आहे, कुटुंब आहे, कुटुंब आहे, मग कुटुंबाचा निषेध जर एखादा नोंदवतोय तर तुम्ही काय झोपलाय का सगळी? काय करताय तुम्ही? हे कुटुंब म्हणून चालवायचं असेल तर निषेधाचं बोट करणाऱ्याचा बोट छाटून हात छाटायची ताकद पाहिजे तुमच्यात, हे पाहिजे. विलास देशमुख बोलतोय, नुसतं बोलायचं, नुसतं मागणे. अरे नको मला हे पद, नको काय. परवाचा विषय तुम्हाला सांगतो, ह्यो शिवा घाटे बरोबर आहे माझ्या. मी मोठ्या घरचा नाही, पण माझ्यात ती आत्मीयता, मी तळमळीनं उतरतो. जर एखाद्या गोष्टीत उतरलो ना, दत्ता भाऊ तुम्ही साक्षीदार आहे, मी तुम्हाला गुरु मानून चालतो. ग्रीको रोमनचे तुम्ही प्लेअर आहे. दोन हजार आठ ला ऍक्सिडेंट झाला, ह्या चेहऱ्याचं पूर्ण कातडं गेलं होतं, हाताचे सांधे फिरले होते मनगटाचे. एवढं झाल्यानंतर डॉक्टरनं, जहांगीर हॉस्पिटलचे डॉक्टर पंकज जिंदाल रिस्क स्पेशलिस्ट, त्यांनी सांगितलं तुझा हात कधीच बरा होऊ शकत नाही. मी म्हणलं डॉक्टर कुस्ती करू शकतो का? म्हणजे कुस्ती लांब, पण तुझं नॉर्मल आयुष्य जगाय, तुझा हात व्यवस्थित झाला ना तर तुझी पाठ थोपटू. असा कागदाचा तुकडा ह्या बोटांनी उचला येत नव्हता, सहा महिने बोट वळत नव्हती, अजूनही हात मागे जात नाही. त्यानंतर परत प्रॅक्टिस करून महाराष्ट्राचं गोल्ड आणि महाराष्ट्राचं गोल्ड घेतलं दोन हजार अकराला. सागर बिराजदार, अण्णा जगताप, पवन पाटील सहा झिरो हरवली दत्ताभाऊ विलास देशमुख. त्यानंतर अण्णा जगतापला तीन वेळा हरवला. त्यानंतर नॅशनल मेडल आणि त्यानंतर आमच्या आंतरसेना दलाच्या आंतरराष्ट्रीय स्पर्धा असतात त्यात मेडल आणलं. ही माझी will power आहे, माझी will power लय स्ट्रॉंग आहे. मी थांबलो कुणाच्या भीतीनं थांबलेलो नाही. मी थांबलो की माझा संघर्ष कोणावर होऊ नये. जर एखादा माणूस संघटनेवर बोलतोय, अरे तरी तुम्हाला जाग येत नसेल तर मग ही संघटना काय कामाची? मगाच्या पासून सगळ्यांचं ऐकलं, आता मी मीच बोलतो, इतर राहू द्या बोलायचं कोणी. मला एक सांगा, अनेकांना वाटतं विलास देशमुख जातो, विलास देशमुखचं नाव घेतलं जातो, तो स्टेजवर उभा राहतो, तो बोलतो. अरे बारकावा करा, त्या प्रत्येक मैदानाचा व्हिडिओ बघा. विलास देशमुख स्टेजवर गेला तर पाचच मिनिटं थांबतो आणि जाऊन समालोचकांच्या पशी बसतो. कोणापाशी बसतो रे मी?
मी बसू शकत नाही का? विश्वजित कदम होते त्यांच्यापाशी बसू शकलो नसतो. संग्राम देशमुखांच्या मैदानात तिथं बसू शकलो नसतो. किवळचं मैदान मी आयोजित केलं होतं, तिथं मनोजदादांच्या बरोबर बसलो नसतो. किंवा फुरसुंगीच्या मैदानात खाली बसवलं तर ते शिडीवर वर चढून जायची काय गरज होती का? पण मी माझी पातळी ओळखतो. मी जे काय हे ह्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वरिष्ठांमुळे ह्यांनी जे रोपटं लावलं ते उगवून आलं आणि त्याला खत पाणी घालून वटवृक्ष करण्याची जबाबदारी ह्या विलास देशमुखवर आहे. मी काम करताना दादा, आप्पा, तात्या, दत्ता भाऊ कोण नाही. एकदा मैदानात उतरल्यावर भाऊ भावाचा नसतो. नामदेव बडरे, बुवा बडरे, भाऊ भावाची कुस्ती आली. सख्खे भाऊ, बुवाची पैलवानगी संपली होती. मग नामावस्तादांना ते म्हणत होते मला कुस्ती दे, नामावस्तादांनी कुस्ती दिली नाही. मॅटवर भाऊ नाही, काय नाही, काय नाही. सासरे बसलेत माझ्या इथे, दोन मैदानात कडेनं गाड्या काढल्या. मेवना माझा महेश डोंगरे, त्याची बी कडेनं काढली. मी स्वतः हजार प्रताप तात्या तुम्ही हे, मी स्वतः हजार पसरणीच्या मैदानात माझी एक गाडी एक नंबर तासावर, एक गाडी सात नंबर तासावर. माझ्या कामातली पारदर्शकता आहे. अनेक वेळा आप्पांचं माझं, आप्पा मला लहान भावागत सांभाळलं, लहान भावागत मानतात, पण परकरपणे संघर्ष झालाय माझा आणि त्यांचा. काय चूक होती मला समालोचक सांगा. तुमची मीटिंग होती, तुम्ही मला बोलवून घेतलं. रणजित, माझा शब्द काय होता त्या दिवशीचा की सगळे समालोचक बोलवा, हा शब्द होता माझा. तुमचे समालोचक तुम्ही ज्याला समजता न समजता त्याला बोलावलं नाही, त्यात आप्पा अण्णा माझी चूक काय? ह्यांनी मला सांगितलं, सतरा मुद्दे लिहून काढले होते कागदावर, बरोबर का विकास सर? तेरा मुद्दे. शेवटचा मुद्दा हा होता की जो समालोचक असेल त्यानं समालोचन करायचं, त्यानं युट्यूबरचं काम करायचं नाही. हा मुद्दा तुमचा होता का माझा होता? तुमचा मुद्दा होता. त्याच्यावर मला फोन लावायला लावला संबंधित व्यक्तीला. मी फोन केला की पावसाळी मैदान आहेत, मैदानं कमी आहेत, अनेकांना अडचणी आहेत, हे कुटुंब आहे, कुटुंब म्हणल्यावर सगळ्यांची पोटं भरली पाहिजेत, ह्या दृष्टिकोनातून आपल्याला चालायचंय. मग हे करत असताना आपल्याला सगळ्यांना सहकार्य करायला लागेल. तुमच्या तालुक्यात मैदानं जास्त भरतात आणि तुमच्या पाच सहा जणांचीच नावं जास्त आहेत, तर एक काम करू, आमचं ठरलं होतं बसून की ह्या पुढं तात्या मोरे आणि विकास सर तुम्ही तिघं चौघं आणि रणजित तुम्ही वरिष्ठ आहे, तुम्ही एक क्रम बनवा की आजच्या नंतर मैदानाला बाबा एक वरिष्ठ, त्यानंतर त्या जोडीला एखादा कनिष्ठ घ्या आणि सगळ्यांना संधी द्या. त्यानंतर त्या व्यक्तीला सांगितल्यानंतर बंदी हा शब्द किंवा तू थांबायचं हा शब्द कुठं आला होता, त्याला सांगितलं दोन तीन महिन्याचा काळ आहे, तू थोडंसं युट्यूब मधून तुला पैसे मिळतायत, तू आता एक काम कर, ती युट्यूबच्या गोष्टी थांबव, आपलं समालोचन थांबवून युट्यूब मध्ये काम कर, ह्यातल्या नवीन पोरांना संधी मिळू दे. माझा हेतू काय होता, त्या धाऱ्याचं आणि रणजितचं नाव कट करून विजय यादवचं आणि पप्पूचं वांगीच्या नाव टाका. दादा तुम्हाला फोन केला ना मी, काय माझा हेतू का विजय यादव कधी माझ्या जवळ असतो की त्या मुलाला महिन्यात काम मिळालेलं नाही, एकही मैदान. संघटना चालवत असताना सगळ्यांच्यावर लक्ष ठेवायला लागतं. जबाबदारी ह्या मोठ्यांनी काय दिली, मग ह्यांनी मला आतापर्यंत शिकवण काय दिली? मी जर आपलं तोपलं परक आपलं करत राहिलो तर मग मला कुठली शिकवण आहे? तशाच पद्धतीनं रोहित यादव सरांना फोन केला, मोरेंचं आणि विकास सरांचं नाव होतं, सर टाकू नका, त्यांना महिन्यात पाच सहा मैदान झाल्यात, त्या प्रवीणचं आणि मयूरचं नाव टाका. तसं त्याला सांगितलं तू थांब जरा एक दोन तीन महिने, दोन तीन महिन्यानंतर तू परत तुझं समालोचन कर, आता काळ बिकट आहे. त्यानंतर त्यांनी आप्पांना फोन केला, आप्पांनी मला फोन केला, मी म्हणलं आप्पा हा काय माझा मुद्दा नाही, हा माझा विषय नव्हता, हा समालोचकांचा विषय, आणि त्यांनी फक्त मला सांगितलं की तुम्ही पुढे त्याच्याशी बोला, म्हणून मी बोललोय. आप्पा स्वतः प्रताप तात्यांशी मोरेंशी बोलले. मोरेंचा शेवटचा फोन ठेवतानाचा शब्द आहे की काय नाही आप्पा त्याचं नाव समालोचकात ठेवलंय, बरोबर आहे का मोरे? हा शब्द केला ना तुम्ही आप्पांना. दोन वाजून तीस मिनिटांनी आप्पांनी त्या व्यक्तीला फोन करून सांगितलं तुझं नाव समालोचकांच्या ठेवले. जर दोन वाजून तीस मिनिटांनी तुझं नाव समालोचकांच्या ठेवलंय हा विषय संपलेला होता. तीन वाजून अठरा मिनिटांनी निषेधाचा बॅनर पडायची कारण काय? तीन वाजून अठरा मिनिटांनी ज्या वेळेस निषेधाचा बॅनर पडला त्यावेळेस माझ्या तळपायची आग मस्तकाला गेली. तोपर्यंत माझ्याकडून त्या व्यक्तीला विचारा किंवा ही दहा जण आहेत ह्यांना विचारा, एकही वरच्या आवाजातला शब्द नाही माझा त्याला. मग तीन वाजून अठरा मिनिटांनी जेव्हा निषेधाचा बॅनर पडला तेव्हा मी माझं डोकं तापलं की तू निषेध नोंदवणारा कोण? तू बाप लागला का आमचा? तू आमचा निषेध करायला लागला का? तू आमचा निषेध करतो संघटनेचा, तू संघटनेपेक्षा मोठा झाला का? ह्या मग त्यावेळी मी त्याला चार शब्द प्रखरपणे बोललो. बोललो का ना बोललो, मी सगळ्यांसमोर सांगतो बोललो, पण कधी बोललो? ज्यावेळी त्यानं निषेध केला त्यावेळी बोललो. मग असाच निषेध मोहिलला केलता, त्याच्यावर आपण ऍक्शन घेतली होती. निषेध करणाऱ्यावर ऍक्शन ही होणार का तर होणार. ही संघटना आहे, हे कुटुंब आहे, हे चालवायचे. अनेकांनी मला फोन केले, अनेक जण रडले. आज आपलं सोडावं, उत्तर महाराष्ट्रातून ते योगेश आसोले अमरावतीतनं आलेत, एस टी न इथपर्यंत कशासाठी आलेत? काय नाटक होतं आपलं? आज माझ्या तालुका कमिट्या बऱ्यापैकी म्हणायला लागले की आम्ही राजीनामा देतोय. अनेकांचे फोन आले, तात्या ह्या क्षेत्रात येऊन काय नको कमवू द्या, जीवा भावाची माणसं कमवली आपण, माणसं रडली माझ्यापाशी. अहो एवढी मोठी हस्ती तुमच्या पुणे जिल्ह्यातली राजू शेठ जवळेकर, त्यांनी मला आदल्या दिवशी आठ फोन केले, माझ्याकडे नंबर सेव्ह नाही, मी रिसिव्ह केला नाही. दुसऱ्या दिवशी आपण मी गाडीत चाललो होतो, त्यांचा फोन आला. राजू शेठनं सांगितलं, पैलवान माझ्या स्वर्गवासी मानेची शपथ घेऊन सांगतो, माझं कुटुंब माझ्या आठच्या आठ बैल घेऊन घरी येतो, तुमचं पाय धरतो, पण तुम्ही थांबू नका. हे शब्द आहेत का ना आप्पा त्यांची? तुम्ही गाडीत होतो स्पीकर आणून.
म्हणजे ही व्यक्ती एवढी मोठी, त्यांनी फक्त आपलं काम बघितलंय. मला एकच कळतं की ज्या काम माझ्यावर जी जबाबदारी दिली ती प्रामाणिकपणे मी पार पाडायचा प्रयत्न करत असतो. मी समालोचकांना अनेक वेळा परखड बोललोय, अनेक वेळा परखड बोललोय, पण त्याच समालोचकांच्या वेळी मोरेंच्या वेळ आली, ज्यावेळी श्रीमंतवर वेळ आली त्यावेळी उभा राहणारा बी विलास देशमुख होता. त्या गाड्याला विचारा, ज्यावेळेस श्रीमंतला तिथं पोरं म्हणले आम्ही अडवणारे दगडी घेऊन उभी राहिली, म्हणलं तुमच्या दम असेल ना, त्या ड्रायव्हरला सांगितलं देवेवाडीचा ना रे बोगद्याच्या पलीकडं तुला मारायचंय ना त्याला तू मार, पण इथून पुढं तुला जर तिथनं गावात बाहेर पडला की तुझे हातपाय तोडणार. म्हणजे हा संघर्ष कुणासाठी नक्की करतोय मी? हे वाईटपणा कुणासाठी घेतोय? आज तुमच्यासाठी घेतोय मी. काय एका दुसरी संघटना असेल किंवा त्यांची मैदान असेल त्यांच्यावर बोलायचं किंवा त्यांच्याशी वाईटपणा घ्यायचं माझा काही संबंध आहे? आज अनेकांशी त्या लोकांशी चांगले संबंध आहेत. उद्या ती व्यक्ती पुढं आली तुम्ही बोलत नाही ते बरोबर, पण वाईट विलास देशमुख आहे त्याचा आता. त्यांना संघटनेशी घेणं देणं नाही, त्यांना विलास विलास देशमुखवर त्यांचा रोष आहे. हा माणूस थांबला ना की अख्खी संघटना थांबत. नेहमी विचारपूर्वक कुणावरही बोलताना किंवा कुणावरही टीका टिप्पणी करताना संबंधित दोन्ही बाजूचे विषय लक्षात घ्या.